झाले का shopping?
लेडीजचं जास्त ह्याच्यातच असतं ना घ्यायचं.
काय घेतलं?
बांगड्या घेतल्या, हिला घेतल्या, मला घेतल्या, बँकेच्या वगैरे त्या सगळ्या.
ओके.
रिफर प्रांची प्रज्ञूला ताण लागले, फ्रुटी घेतले. मग shopping करून करून दमले. आता ह्यांची shopping करायची म्हटली तर उशीर होतोच ना. प्रत्येक जण चॉईस करणार, घालणार. आता ह्यांनाच मला वाटतं आपल्यापेक्षा ह्यांनाच जास्त वेळ जाणार आहे वाटतं.
हा एक आवडलेला. नाही नाही, माझं एकदा जास्त टाइम नाही का. आहे काय? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणपती सणानिमित्त कोकणात गावाकडे जायची एक लगबग असते आणि आमची दरवर्षी तर असतेच असते. आणि बरेच दिवस आम्हाला कमेंट्स जातात की तुम्ही गावाला कधी जाताय, गावाला कधी जाताय. तर गावचे व्हिडिओ लवकरात लवकर आम्ही उत्सुकतेने वाट बघतोय. तर आम्ही आत्ता जाणार आहोत गावी उद्याला. तर आज त्या अगोदर shopping करूया थोडीशी. तर shopping म्हटली की एका दिवसात काय होत नाही. आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून थोडं थोडं करतोय. तर सगळ्यात पहिलं इकडे वर्षा आहे,
नमस्कार. बहीण आले, तुमची सगळ्यांची इच्छा होती मावशी दिसत नाही कुठे, प्रांजी प्रज्ञूची मावशी कुठे, तर ती आले, ती पण गावाला येते गणपती सणानिमित्त.
मावशी दिसत नाही कुठं, प्रांजू प्रज्ञाची मावशी दिसत नव्हती कुठे. तर हो
तर आम्ही उद्या सोबतच जाणार आहोत. तर तिची पण आज shopping असणार आहे. तर आम्ही आता एकत्र shopping करायला जातोय मार्केटला.
हां, आमच्याकडे पनवेलचं मार्केट तिकडे येतोय.
हो.
आणि प्रांजू आत्ता स्कूलमधून आले आणि प्रज्ञू पण आत्ता स्कूलवरून आला आहे. संध्याकाळ आहे आणि म्हटलं जाऊया.
संध्याकाळी.
दररोज आम्ही वर्षाने जायचो, दोघं थोडं थोडं करायचो shopping.
हो.
तर मग आम्ही आता चाललोय तेजल आहे, तर त्यांना सुट्टी नसायची त्यामुळे जास्त.
नाही, मध्ये आली होती ती, पण तुम्ही गावी होता त्याच्यामुळे शूट नाही केला आम्ही.
हां, मी गावी होतो त्या व्हिडिओ नव्हतं म्हणला. हां,
ती होती 2 दिवस तरी आलेली वस्तीला.
कधी ते मला वाटतं पावसाळ्यात ना काहीतरी, जुलैमध्ये जुलैमध्ये.
ते ह्याच्यामध्ये कधी आलेलीस का आता? पावसाच्या जून जुलै मध्ये आलेली काय.
हां, चला जाऊया, चलो.
चला.
एरवी इकडे तेवढी जाम नसते, आता संध्याकाळी बघा किती 6 वाजताच पूर्ण जाम झालं इकडे.
मार्केटला उतरते ना सगळी माणसं बाहेर.
हा, मार्केटला सगळे घेऊन वाटतं भरलं असेल मार्केट, म्हणून ते जाम झालंय.
हो. आता लोक बहुतेक उद्या जातील गावाला.
हा, गणपतीच्या मंडप वगैरे सगळे काम सुरू झालंय. रात्रीचे नाईट मारतात म्हणजे मंडळवाले सगळे कार्यकर्ते. आमचं एक गणेश मार्केट आहे, न्यू पनवेलचं गणेश मार्केट. आम्ही मागच्या वेळेस पनवेल शहर, काही जण ओल्ड पनवेल बोलतात, पनवेल शहर आम्ही तिकडे गेलेलो. तर तिकडचा मी व्हिडिओ केलेला. तर ह्या वेळेस गणेश मार्केट आमच्या इकडे नवीन पनवेलचं आहे, तर तिकडे आलोय. आणि हा परिसर बाहेरचा मस्त, आता पाऊस पडून गेलाय. आणि प्रज्ञू लहान झालाय, प्रज्ञू म्हणतो उचलून घे मला. बघत नाही बघ कसा तुमच्याकडे आता. इकडे बघ, इकडे काय बोलतो, उचलून घे, तू लहान झालास का? सगळ्यात पहिले इकडे गणपती बाप्पाचं साहित्य लागतं ना सगळं पूजेसाठी, ते सगळं मिळतं. कंठ्या वगैरे इकडे मिळतात. आता यावर्षी ओवसायत तर सूप वगैरे पण आलेत. 150-200 रुपये असं सुपांचा रेट आहे आणि सुपडी 100 रुपये वगैरे असा रेट आहे. तर चला आतमध्ये जाऊया. इकडे वडापाव खूप फेमस आहे. प्रज्ञूला उचलून घेऊन जायला लागतं मला.
आमच्याकडे दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं, गणेश मार्केटचा गणपती बाप्पा. आपल्याकडे अगं ग आई गाण्याचं शूटिंग पण झालेलं आहे इकडेच. तुला काय घेतेस तू? हा प्रांजू, तुला काय बघतेस? घेतलं पण? पूर्ण मार्केट फुललेलं आहे, जिकडे तिकडे माळा, अशा तोरणं, खूप रेलचेल आहे. आणि दरवर्षी काय ना काहीतरी नवीन काहीतरी ट्रेंड आलेला असतो. इकडे इमिटेशन ज्वेलरी आणि इकडे पूर्ण लाइटिंगचं सगळं साहित्य आहे बघा. मस्त वाटतं, रोषणाई एकदम आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्टिव्ह अशा माळा आहेत. असे आर्टिफिशियल फुलं आहेत कमळाची, पण किती मस्त वाटत ना. तर डेकोरेशनसाठी हे पण वापरतात. सगळ्यात पहिलं आलो आम्ही इमिटेशनच्या दुकानामध्ये, जिकडे बांगड्या वर्षा घेते आईसाठी, मम्मीसाठी, अजून सगळ्यांसाठी बांगड्या हा मेन प्रकार असतो सणासुदीला खरेदीचा. तर ते घेत आहेत आणि गर्दी खूप झाली इकडे. तुला घेतल्या का बांगड्या? कालच आणल्या ना बांगड्या? गोल्डन कलरच्या बांगड्या. त्याचा तिचा ओसं करायचं यावर्षी. प्रज्ञूला काय पाहिजे माहितीये का? प्रज्ञूला चेन पाहिजे. चेन पण कुठली एकदम मोठी चेन, ती पण डेकोरेशन वाली चेन. त्याला वाटलं गळ्यात घालायची आहे. कुठला फुगा? फुगा आता घेऊन तो हवेत उडून जाईल. घरी जाताना घ्यायचा, आता नाही. झाले का शॉपिंग?
लेडीजचं जास्त ह्याच्यातच असतं ना घ्यायचं.
काय घेतलं?
बांगड्या घेतल्या, हिला घेतल्या, मला घेतल्या, बँकेच्या वगैरे त्या सगळ्या.
Okay okay.
हा.
ह्याला जायचं दानपेटीत पैसे टाकायला.
एक वेळ प्रांजू प्रज्ञूला ताण लागले, फ्रुटी बघितले, मग शॉपिंग करून करून दमले. आता ह्यांची शॉपिंग शॉपिंग करायची म्हटली तर उशीर होतोच ना.
कसं आहे?
प्रत्येक जण चॉईस करणार, घालणार. आता ह्यांनाच मला वाटतं आपल्यापेक्षा ह्यांनाच जास्त वेळ जाणार आहे वाटतं.
हा एक आवडलेला. नाही नाही, माझं एकदाच जास्त टाइम नाही काय. आहे काय?
हा, ब्लॅक घ्या, ब्लॅक घ्या. हा, आणि एक टी शर्ट घ्या. नाही तर व्हाईटमध्ये पण.
एक टी शर्ट घेऊ का? आमच्या गणेश मार्केटला दुकान आहे शॉपिंगची, कपडा वगैरे.
हा, बरेच बरेच दुकान आहे आणि गर्दी बघाल ना, आज भरपूर गर्दी आहे, कारण सगळे शॉपिंगला बाहेर पडलेत लोक.
तुझा फेवरेट कलर एक आहे माझा ब्लू. तुझा एक फेवरेट कलर ब्लू.
नको हा.
सगळ्यांची थोडी थोडी शॉपिंग झालेली आहे आणि तांदूळची थोडी झाले. कपड्यांमध्ये एवढी चॉईस आहेत ना आता आजकाल, आणि एवढे महाग झालेत ना कपडे प्रमाणाच्या बाहेर. हे बघ, प्रांजूसाठी बघतोय, पसंत येते की नाही
नाही पसंत केली. कुठला दाखवते काय माहिती.
काढतोय अजून ते. आणि गर्दी खूप झाली इकडे.
ऐसा ऐसे कपड़े में सॉफ्ट वाला कोई भी दिखाओ.
आम्ही 2-3 दुकानं आहे आमच्या इकडे फिक्स, तिकडे येत असतो आम्ही.
अच्छा, वैसे ही दिखाओ सॉफ्ट वाला कि उसको प्रॉब्लम होता है फिर.
प्रांजूला सॉफ्टच आवडत असे. वा वा, आईस्क्रीम आईस्क्रीम एवढा आईस्क्रीम खाणार आहेस तू?
आईस्क्रीम किती आहे? मस्त आहे.
छान आहे. शॉपिंग करता करता आम्ही दमलो, म्हणजे शॉपिंग कमी आणि फिरलो जास्त. नाश्ता कोणी केला? वडापाव. प्रज्ञूला तिखट लागला तरी चटणी नव्हती घातली. मम्मी मम्मी कुठे आहे?
फुग्याने लक्ष वेधून घेतलंय प्रज्ञूचा. प्रज्ञ बोलतो फुगे घ्या फुगे घ्या.
ठीक आहे बा.
त्याला हा फुगा घेऊन द्यायलाच लागेल, कारण येतानाच तो बोललेला.
चल ये.
डमरूवाले आले बघा, डमरूचा पूर्ण असं डमरू वाजले की गणपतीचा माहोल एक वेगळा असतो शॉपिंगचा. दादरला पण खूप अशी गर्दी असणार. आम्ही जाणार होतो दादरला, पण कॅन्सल केलं यावेळेस. वडापाव वगैरे खाऊया जरा, नाश्ता पाणी. परत परत खातात का? आवडले ना, मस्त मिळतो वडापाव इथला, एकदम एक नंबर वडापाव आहे कोपऱ्यावरचा.
हा, तुला घे सांगितलं काय
आपल्याला तर घ्यायचं करायला बाकी
तिथे खा. आता आपण खावाच्या दुकानात जाऊया.
तिथे जाऊया. समोर आपल्याला काय काय घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे?
दुकानात जायचंय. हा, खाऊ घ्यायचंय थोडस गावी न्यायला.
हा सकाळी तसं घेतले खाऊ, पण राहायला गेलेलं आपण इथे घेऊन टाकू, म्हणजे काय उद्याला घाई नाही होणार. उद्याला मला निघायचं, सकाळीच निघायचंय. त्याला काय दिसतंय तो बघतोय, तो मागतोय, म्हणून त्याला आणत नाही मी. हा लहानपणी परवडला फिरवलं त्याला, आता नाही परवडलं त्याला कोणा फिरवायला. अरे
तुला पाहिजे फुगा, तुला काय पाहिजे? वडापाव.
आज जर फुगा सुटला ना पद्मू वरती जाणार.
तर जाल आकाशात. आज मार्केट फुललं आहे पूर्ण. आज बहुतेक लोक जातील अर्धे ना, उद्या अर्धे जातील.
ते लूज गाठ मारले, घरी जाऊन काढायचं पद्मू.
पीठ घ्यायचे मध्ये आपल्याला.
आता गेला असता. नागरिक एंटरप्राइजेस हे एक स्टोअर आहे जिथे आम्ही पॅकिंग बॅग सगळे तिकडे घेत असतो. आणि ह्यांच्याकडे मी आता मोप वगैरे घेतो. तिकडे रांजू बसते तिथे बिलिंग करतात म्हणजे आता. आणि गर्दी खूप झाली आहे आणि पाऊस पण यायला लागलाय इकडे. ह्यांच्याकडे असे तोरणं पण आले आहेत, माळा. यांच्याकडे सगळ्या वस्तू मिळतात, म्हणजे घरातल्या लागणाऱ्या सगळ्या A to Z वस्तू मिळतात. आम्ही इकडेच येत असतो नेहमी. हे पण मस्त आहेत एकदम. आजकाल हे कुठेही मिळतात, म्हणजे पूर्वी क्रॉफर्ड मार्केटला जायला लागायचं, पण आजकाल तिकडे खूप महाग मिळतात आणि लोकल मार्केटमध्ये स्वस्त मिळतात बऱ्याच वेळेस. नोटीस केलं आहे. झाली shopping? सामान प्रांजूला ठेवलं बघायला इकडे. आम्ही घेतोय आता फ्रुट्स. फ्रुट्स घ्यायला गर्दी खूप आहे. मगाशी गेलो होतो त्या फ्रूटवाल्याकडे, तर हा इथे दिसला, म्हटलं घेऊन टाका, नाही तर राहून जायचा, विसरून जायचो. काय गावाला तसे मिळतात.
हो, किती? 1 किलो?
तर आम्ही इकडे घेतले फ्रुट्स, सफरचंद घेतले, अजून घेतोय डाळिंब घेतोय, पेरू घेतोय.
2 किलो. डाळिंब किती? 2 किलो घेऊ.
हो ते सगळे सफरचंद असे थोडे थोडे फ्रूट वगैरे सगळीकडे घेतोय थोडे थोडे. गावाला पोपनीस वगैरे मिळतात ते घेऊ, केळी पोपनीस गावाला घेऊ.
ते 2 किलो दे ना.
काही shopping आम्ही गावी पण करत असतो, सगळीच मुंबईला नाही करत, गावी पण करतो अर्धी. हे अंजीर पिक्केच गावाला घेऊन येतात कच्चेवाले. प्रांजूने प्रज्ञा न्यायला अण्णा आला होता, पाऊस पण जाम आला आणि त्यांना घेऊन फिरायला कंटाळा येत होता, म्हणजे जाम त्रास देत होते. गणपती म्हटलं की shopping अशी आलीच. आणि पूर्वी आम्ही वडाळ्यावर असायचो तेव्हा दादरला जायचो, दादर वडाळा नंतर पनवेल. आता हे फक्त फ्रुट्सच झाले, अर्ध सामान आम्ही पाठवले घरी बाईकवर.
पेरू नाही घेतले ना? पेरू घेते का छोटे?
गणपती सणाची shopping म्हटले की एक वेगळीच एक्साइटमेंट असते आणि लगबग असते सगळ्यांची. आणि चाकरमानी म्हटले की तयारी अगोदरच एक महिनाभरापासून असते. म्हणजे आता खास करून लेडीज जे असतात त्यांचे मग ब्लाऊज पीस, साड्यांचे फॉल बिडिंग आहे, ते सगळ्या गोष्टी असतात, कानातले हे ते सगळं जमवा जमवा. तर यावेळेस थोडी आमची धावपळ झाली जास्त, तर काही जमलंच नाही.
हो, इथे ATM होतं ना.
आणि आमचे व्हिडिओ पण रेग्युलर नव्हते येत, काही कामानिमित्त राहून गेले सगळ्या गोष्टी. तर शेवटपर्यंत काही ना काहीतरी राहतच. जसं आमचं आज उद्याला जायचं आणि आज संध्याकाळचं हे जेवणाचा काही ठिकाणा नाही, काहीतरी बनवू हलका फुलका. वाजले वाजले किती रे? 8:30 वाजले, 6 वाजता बाहेर पडलो आम्ही. मग अशी तर गणपतीचं आगमन पण झालं.
आता कुठे राहिले तरी पण चप्पल घ्यायचे राहिले, घ्यायचे होते.
हा मग आता गावाला घ्या. आता इकडे गणपतीचं पण आगमन झालं. आम्ही बघायला मिळालं असतं पण थोडं लेट झालो, पाठच्या साईडला होतो आम्ही. एरवी ही दुकानात वेगळी विक्री असते. या टायमाला बघा सीझनमध्ये सगळे लोक असे विकतात सामान. तिकडे थोडी भाजी पण घेतो आम्ही, टोमॅटो अजून काय काय लागणार आहेत त्या गोष्टी. जास्त नाही, थोडीशीच भाजी घेतो आम्ही, पण मुंबईतून थोडी तरी भाजी आम्ही नेतोच असतो.
भाजीची गाडी येते गावात.
काय होतंय की नाही, होतंय की नाही?
हा हो, ते त्यांच्याकडे पण बघतायत ना मध्ये मध्ये.
आला बिला घे. ही झाली भाजी आमची बघा.
420, 10 रुपये डिस्काउंट कर.
ही 4 दिवसाची भाजी आहे, 3 दिवसाची भाजी आहे. गावाला जाऊन परत घ्यायला लागेल आम्हाला.
Thank you, thank you काकी.
इकडे किती जरी केली shopping तरी गावाला घ्यायला लागतं.
हॅलो आई, येऊ आता आम्ही तुमच्याकडे.
<laughs> त्यांच्याकडे भाजी मिळते फ्रेश, आम्ही इथे येत असतो घ्यायला.
10 रुपये देऊ सुट्टे?
आणि लिंबू महाग किती झालाय, 10 रुपयाला एक लिंबू आहे. कधी कधी 10 रुपयाचे 4 मिळतात. <laughs> चला गणपती बाप्पाची मिरवणूक आपल्याला बघायला मिळणार आहे, आपण जाऊ तिकडे. पनवेलचा चिंतामणी आमच्या घराच्या बाजूलाच बसतो. आणि अजून एक आहे गणपती रुद्र गणेश, ते पण आमच्या घराच्या बाजूलाच बसतात. 2 मंडळ आहेत जवळजवळ आणि खूप मोठी मिरवणूक असते, आगमन आणि मिरवणूक विसर्जनाला पण. तर चला जाऊया, आपल्याला रुद्र गणेश गणपती बाप्पाचा आगमन सोहळा बघायला मिळणार आपल्याला. चिंतामणीसाठी आम्ही बाहेर गेलेलो, कळंबोलीत होतो म्हणजे कामानिमित्त. आता यावेळेस तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा केवढा मोठा आहे तो.
एकदम कडक, जबरदस्त. वा. त्या साईडला बघा मोठा आगमन सोहळा. आता रुद्र गणेश, नवीन पनवेलचा राजा आपला, त्याचं आगमन मोठ्या उत्साहामध्ये होत आहे. मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. आणि मोठ्या जल्लोषामध्ये आगमन होत आहे. मुंबईतले दृश्य आहेत, गावाकडे वेगळं चित्र असतं, पण मुंबईतला हा माहोल एक जल्लोष वेगळ्याच प्रकारचा आहे. वा, आतषबाजी, रोषणाई, उत्सव आनंदाचा गणपती बाप्पाचा. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी आपला मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होतो. खूप मजा असते गणेशोत्सवात. वा, मिरवणुकीची एक वेगळीच मजा असते, वेगळाच जल्लोष असतो आणि ही मिरवणूक बघायला पण खूप भरपूर भक्तभाग येत असतात गणपती बाप्पाचे. आणि विसर्जन पण असतं ते ह्या गल्लीमधून होतो, त्यावेळेस पण जाम मजा असते. झाली का shopping?
झाली झाली.
आगमन पण बघा भेटलं ना आपल्याला. ते सगळं डेकोरेशन झालं ना, ते चिंतामणी, पनवेलचं चिंतामणी. हा, त्याच्या इकडे हे डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. इकडे असतात मध्ये लाइटिंग लागल्यानंतर किती मस्त वाटेल. आता पुढचे 10 दिवस रोषणाई असणार इकडे. हे बघा, आजच पूर्ण झालंय लाइटिंग पूर्ण सगळे. घरी आलोय आता, जेवण वगैरे थोडंसं. आता वाजलेत 11:30 12 आणि बॅग भरायला सुरुवात करतोय आम्ही. तर बॅग भरताना आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून जे काही सामान थोडं थोडं आणलं ते आम्ही आता एकत्र करून एक एक बॅग भरायला घेणार. मुलांचे कपडे वेगळे, आमचे कपडे वेगळे आणि त्यानंतर मग फ्रूट वगैरे आणले ते देवाचं सामान एका साईडला, आणखी काही घरासाठी आपण साहित्य घेतो ते वेगळं वेगळं. असं आम्ही सगळ्या बॅगा करणार आहोत. उद्याला आम्ही गाडी केले, त्या गाडीने आम्ही जाणार आहोत गावाला. तर सकाळी 7 वाजता वगैरे ती गाडी येईल आणि आम्ही जाऊ. तर रात्री जाणार होतो, पण रात्री म्हटलं खूप ट्रॅफिक असते आणि गेल्या वर्षी आमची खूप हालत खराब झालेली. तर मग यावर्षी म्हटलं आपण अशी गाडी करूनच जाऊया आणि सकाळचं निघूया. तर ती उद्याचं प्लॅनिंग आहे. तर आता पहिली बॅग भरून घेऊया.
तुम्हाला सामान दाखवतो कसं काय आहे. घरी आलं त्या मुलं जागे होती, पण प्रज्ञू झोपलाय, प्रांजू जागे आहे. ते सगळं सामान आहे इकडे आमचं, असं लावून साईडला ठेवलंय. बाकी रूममध्ये पण सामान आहे. हा गोली झोपलाय बघा इकडे. इकडे पूर्ण कपड्यांचा पसारा आणि हे सगळे सामान जमवलेलं आम्ही गेल्या 4-5 दिवसापासून. देवाचं सामान वगैरे सगळं इकडेच आहे. सगळं आता बॅगामध्ये भरायचं आहे. आमच्या बॅगा इकडे बघा, गावाला यायचे सगळे <laughs> काढल्या तिकडे. आणि हे सगळ्यांचे असे 5-6 दिवसाचे कपडे काढताय.
थकायला झाला, जाम थकायला.
गेल्या कंटिन्यू आम्ही खूप बिझी आहोत, तुम्हाला समजेल उद्याच्या व्हिडिओत. आता आम्ही पहिला सगळं भरून घेतो. रात्रीचे वाजले 1:30 वाजायला आलेत आणि आमची बॅगा भरायलाच आम्हाला खूप उशीर झाला. सगळ्या बॅगा भरायला तर खूप टाइम झाला आणि आता झोप आले खूप.
झोपायचे तर जाम झोप आले.
गणपती बाप्पा मोरया. सकाळी लवकर उठून जायचं आहे. बॅगा ह्या सगळ्या झाल्यात आणि सकाळचे काही कपडे वगैरे आपण म्हणजे फ्रेश होऊन झाल्यानंतर पण असतील ते आपण वेगळी एक बॅगा बनतील छोटे असे, म्हणजे हँडबॅग वगैरे असतातच.
बरं.
तर आता कम्प्लीट पॅकिंग झालं आहे. भले उशीर जरी झाले पण सकाळी लवकर उठून जायचं आहे. तर बघूया किती वाजता गाडी सुटते ती, उद्या सकाळी समजेल. तर 7 वाजता गाडी सोडायचं टायमिंग आम्ही ठरवलं आहे, पण बघूया, असं पाठीपुढे होत असतं, पण सकाळीच जायचं हे ठरलं आहे. तर हा shopping आणि पूर्ण असा व्हिडिओ होता. काय काय सामान घेतलं हे तुम्हाला जास्त करून दाखवायला नाही मिळालं आहे. कदाचित आपण गावी गेल्यानंतर बघूया, डेली आपले ब्लॉग्स तर येतीलच गावाकडचे, त्यावेळेस तुम्हाला दिसेल. आणि नेमकं मेन म्हणजे घरासाठी लागणारं सगळं देवाचं साहित्यच आहे, पूजेसाठी किंवा देवाचं ते सगळं आहे. आणि तयारी झाली, फायनली गावी चाललो आम्ही. तर तुम्हाला एक अपडेटेड व्हिडिओ पण हा. तर बऱ्याच जणांची इच्छा आहे की त्याचा गावाकडचे लवकरात लवकर व्हिडिओ दाखवा, ते तुम्हाला बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा. प्रत्येकाने अशीच गावाकडे shopping केली असेल, गावाला अशी तयारी असेल, सगळ्यांनी सावकाश या. आमच्या पाठून काही लोक येतील ना गणपतीला, तर तुम्ही सावकाश या आणि तुमचा प्रवास सुखाचा हो. आणि दुसरी गोष्ट, गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यात पहिलं शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच. आपण गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला दाखवूच, कारण कोकणातले आपल्या गावाकडचे व्हिडिओ खूप जण आवडीने बघत असतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक आपल्या गावाकडचा हा उत्सव बघत असतात. तर तुम्हाला सुद्धा छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.